राज्यसेवा मुख्य परीक्षेचे शेवटचे काही दिवस बाकी आहे मित्रांनो, आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या ज्या आपली पी वाय क्यूची बॅच आहे, जी महाराष्ट्रामध्ये कोणीच सर्व जी एस कव्हर करणारी बॅच आजपर्यंत आणलेली नाही, ती पी वाय क्यूची बॅच आहे, तिच्यावर आपण पाडव्यानिमित्त ऑफर देतोय. पुढचे तीन चार दिवस ही ऑफर राहणार आहे. ज्या मुलांनी बॅच घेतलेली नाही, बऱ्याच मुलांचे कॉल येतात डिस्काउंटसाठी, त्यांच्यासाठी हा ही जी ऑफर आहे याचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्या मित्रांनो. आर एम फिफ्टी हा कोड वापरायचा, तुम्हाला चौदाशे नव्याण्णवमध्ये ही बॅच मिळणार आहे. तीन हजाराची बॅच आहे आणि एच आर डीची बॅच ही सहाशे नव्याण्णवमध्ये मिळणार आहे. ह्या बॅचबद्दल सांगायचं म्हटलं तर मित्रांनो, तुमच्या अभ्यासामध्ये पी वाय क्यूला खूप महत्त्व द्या. त्याचं कारण असं आहे, पंचवीस ते तीस टक्के क्वेश्चन डायरेक्टली आणि इनडायरेक्टली रिपीट होतात आणि साठ ते सत्तर टक्के टॉपिक हे दरवर्षी रिपीट होतात. म्हणजे काय, जो सिलेबस दिला त्यातले सात साठ ते सत्तर टक्के टॉपिक असे की त्याच्यावर दरवर्षी आयोग वारंवार क्वेश्चन विचारतं. ही बॅच केल्यानंतर तुम्हाला कोणतंही विश्लेषणाचे पुस्तक वाचण्याची गरज नाही. सर्व सर्व डेटा तुम्हाला याच्यामध्ये कव्हर होईल. म्हणजे सर्व जी एस कव्हर करणारी अशी एकमेव बॅच, तुम्हाला कोणतंच विश्लेषणाचे पुस्तक वाचायची गरज नाही पी वाय क्यू साठी. तुम्ही कोणताही क्वेश्चन जर तुम्हाला वाटतंय दोन हजार तेवीसचा अठरा नंबरचा जी एस वनचा क्वेश्चन जाऊन बघायचा आहे, त्याच्यात एक्सप्लेनेशन तुम्हाला बघायचं आहे, तुम्ही एका मिनिटात जाऊन बघू शकता. अशी बॅच आहे. तुमचं ही बॅच केल्यानंतर कमीत कमी प्रत्येक जी एसचे दहा ते पंधरा मार्क्स वाढतील, कमीत कमी. हा, आणि असे जर प्रत्येक जी एसचा विचार केला तर पूर्ण जी एसचे तुमचे चाळीस ते पंचेचाळीस मार्क्स वाढतील. असं तुम्ही कोणतेही पुस्तकं वाचून एवढे मार्क्स वाढणार नाही, एवढे पी वाय क्यूला तुम्ही महत्त्व द्या. त्याचं कारण असं आहे का रिपिटेशन खूप होतंय, वारंवार त्याच त्याच गोष्टीवर क्वेश्चन विचारले आणि ते सगळं पी वाय क्यू बेस, फक्त ऑप्शनचा क्वेश्चन बनतो, क्वेश्चनचा ऑप्शन बनतो, रिपिटेशनचे ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले. ठीक आहे, पी वाय क्यू जर तुम्हाला तुम्हाला जर आता शेवटच्या महिन्यामध्ये पी वाय क्यू करणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळं विश्लेषणासाठी तुम्हाला कुठलाही दुसरा सोर्स वापरायची गरज नाही. या बॅचमध्ये सगळं डिटेल दिले, तुम्हाला वाटेल तो क्वेश्चन कोणत्याही जी एस मधला जाऊन तुम्ही शोधू शकता. ठीक आहे, ही एच आर एच आर डीची बॅच आहे, फक्त पंचवीस तासाची बॅच आहे. पंचवीस तासामध्ये एकदम स्टँडर्ड सोर्सेस वापरून एकदम अशा टू बी प्रिसाइज दोनशे तीस पानांच्या नोट्स बनवलेल्या आहे. तुमचा जर एच आर डीचा अभ्यास झाला नसेल आणि तुम्हाला कॉन्फिडन्स येत नसेल तर ही बॅच तुमचे मार्क्स म्हणजे तुमचे मार्क्स तर वाढतीलच आहे ना, पण कॉन्फिडन्स वाढेल. तुमचा जी एस थ्री हा विषय फक्त पंचवीस तासात कव्हर होईल, ठरवलं तर चार दिवसामध्ये तुम्ही संपवू शकता. ठीक आहे, तर ही batch H R H R डीची हिच्या सॅम्पल नोट्स पण टाकलेलं आहे, डेमो लेक्चर दोन्ही बॅचेसचे टाकलेले आहे. ॲपमध्ये जाऊन डेमो बघा आणि मगच बॅच घ्या, तुम्हाला प्रचंड फायदा होईल. पाडव्याच्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्या आणि लवकरात लवकर बॅच खरेदी करा. तुम्हाला जर गरज असेल तर. मित्रांनो, जर तुमचा अभ्यास व्यवस्थित चालू असेल तर बॅच घ्यायची गरज नाही, तुम्ही तुमचा अभ्यास करत राहा, कारण शेवटचा ऑब्जेक्टिव्ह अटेम्प्ट आहे. पण बॅच घेतल्यानंतर तुम्हाला मी सांगतो, प्रत्येक जी एसमध्ये पी वाय क्यूला खूप फायदा होईल. तुम्ही एकदा म्हणजे चौदाशे नव्याण्णव ही अशी इन्व्हेस्टमेंट राहणार आहे की जी तुमचा मार्क्स वाढवण्यासाठी मदत करेल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.